इयत्ता तिसरी परिसर अभ्यास, पाठ क्रमांक 1 आपल्या अवतीभवती या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अ. काय करावे बरे? मागील वर्षी वह्यांमध्ये बरीच कोरी पाने उरली आहेत. वह्यांमधील कोरी पाने फाडून एक मोठी वही किंवा 3-4 छोट्या वह्या बनवता येतील. आ. चित्र काढा. कोळी जाळे कशासाठी विणतो याची माहिती मिळवा. कोळ्याच्या जाळ्याचे चित्र काढा. कोळ्याच्या जाळ्यात त्याचे भक्ष्य अडकते. जाळ्यात काही चिकट पदार्थ असल्यामुळे ते निसटू शकत नाहीत. अशा प्रकारे भक्ष्य पकडण्यासाठी कोळी जाळे विणतो. ई. कंसातील योग्य शब्द निवडून गाळलेल्या जागा भरा. 1. कोणी उचलून हलवले तरच दगडाची जागा बदलते. 2. कापूस, लोकर आणि रेशीम यापासून आपण कापड विणतो. 3. झाडांची पाने गळतात, तीही मातीत पडून कुजतात. 4. परिसरात उजाड माळराने असतात. 5. चिमण्यांना घरटे बांधायचे असते. 6. बियांपासून वनस्पतींची रोपे तयार होतात. 7. कसदार मातीमुळे वनस्पतींचे पोषण होते. 8. कळीचे फूल होताना मिटलेल्या पाकळ्या उघडतात. ई. जरा डोके चालवा. 1 नंबर, कापसाचे कोणकोणते उपयोग आहेत? कापसापासून धागे तयार करतात, कापड विणतात, कपडे तयार करतात, गादी उशी तयार करतात. डॉक्टर ऑपरेशनच्या वेळी आणि जखमांना मलमपट्टी करायला कापूस वापरतात. कापसापासून दिव्यांच्या वाती करतात. 2 नंबर, चपला कशापासून बनवतात? मेलेल्या प्राण्यांच्या चामड्यापासून चपला बनवतात. त्याचबरोबर रबराचा वापर करून चपला बनवतात.
3 नंबर, चिमणी व दगडाच्या जवळ मोठा आवाज झाला तर चिमणी काय करेल, दगड काय करेल? चिमणी व दगडाच्या जवळ मोठा आवाज झाला तर चिमणी उडून जाईल आणि दगड आहे तिथेच राहील. 4. पाल काय खाते? पाल दिव्याजवळ, लाईटजवळ भिरभिरणारे किडे खाते. 5. तुमच्या घरातील लाकडापासून तयार केलेल्या वस्तूंची यादी करा. आपल्या घरामध्ये बसण्याचा पाट, दरवाजा, खिडकी, सोफा, टेबल, खुर्ची, पोळीपाट व लाटणे अशा प्रकारच्या वस्तू लाकडापासून बनलेल्या आहेत. 6. कोणकोणते प्राणी उंदीर खाऊन पोट भरतात? साप, मांजर हे प्राणी उंदीर खाऊन आपले पोट भरतात. उ. खालील प्रश्नांची उत्तरे द्या. 1. माणसाला परिसरातून कोणकोणत्या वस्तू मिळतात? माणसाला परिसरातून अन्न मिळते. कापड बनवण्याकरता परिसरातून कापूस, रेशीम व लोकर मिळते. परिसरातून माती, दगड व लाकूड यापासून माणूस आपले घर बांधतो. टोपल्या, वह्यांचे कागद, चटया या वस्तू बनवण्यासाठी लागणारे साहित्य देखील परिसरातूनच मिळते. 2. वनस्पतींना परिसरातून कशी मदत होते? वनस्पतींना परिसरातून हवा, पाणी, अन्न आणि सूर्यप्रकाश मिळतो. वनस्पतींच्या बिया वाऱ्यामुळे विखुरल्या जातात. काही बिया केसाळ प्राण्यांमार्फत वाहून नेल्या जातात. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी नवीन रोपे तयार होतात. कसदार मातीमुळे वनस्पतींचे पोषण होते. 3. जंगलातील माती कशामुळे कसदार होते? मेलेल्या प्राण्यांचे उरलेले भाग कुजतात, झाडांची पाने गळतात, तीही मातीत पडतात. अशा सर्व वस्तू कुजून मातीत मिसळतात. त्यामुळे जंगलातील माती कसदार होते. उ. चूक की बरोबर ते सांगा. 1. काही वनस्पतींच्या बिया वाऱ्यामुळे विखुरल्या जातात. वरील वाक्य बरोबर आहे. 2. वनस्पती निर्जीव आहेत. वरील वाक्य चुकीचे आहे.
3. किडे आणि धान्यांचे कण खाल्ल्यामुळे चिमण्यांची वाढ होते. वरील वाक्य बरोबर आहे. असे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.